माझं नाव स्वाती आहे आणि माझं वय सोळा वर्ष आहे. मी माझ्या नवऱ्याकडे पाहत होते जे घाईघाईने सामान बांधत होते. ते पुढे काही बोलण्याआधीच मी त्यांचा हात धरला आणि प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाले, हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही मला सांगितले होते की आपण इथेच राहू, मग हे सगळं काय आहे? माझं वय जरी सोळा वर्ष असलं तरी आता मला बऱ्याच गोष्टींची समज आली होती. माझ्या लग्नाला चार महिने झाले होते आणि या चार महिन्यांत माझ्या नवऱ्यांनी मला इतकं प्रेम आणि सन्मान दिला होता की मी ते सांभाळून थकले होते. पण आता अचानक त्यांच्या वागणुकीतील बेरुखी मला आतून पोखरत होती. मी आणखी काही विचारते त्याआधीच त्यांनी माझा जबडा त्यांच्या कडक पकडीत घेतला आणि माझ्या डोळ्यात पाहून कठोरपणे म्हणाले, मी आधीच तुला स्पष्ट सांगितले होते की माझ्यासमोर तोंड चालवू नकोस. तू माझ्यापेक्षा खूप लहान आहेस आणि जाण्याच्या बाबतीत सांगायचे तर आपल्याला नक्कीच जावं लागेल. माझी बदली झाली आहे आणि एक पोलीस अधिकारी म्हणून माझी जबाबदारी मोठी आहे. तुझे आईवडील लग्न आधीच याबद्दल जाणून होते आणि त्यांनी कुठलाही आक्षेप घेतला नाही. त्यामुळे तूही कुठलाही आक्षेप घेणं थांबव. त्यांची पकड प्रत्येक क्षणाला कठोर होत होती आणि माझ्या डोळ्यांतून मोठमोठे अश्रू वाहू लागले. मला विश्वास बसत नव्हता की हा तोच नवरा आहे जो काही दिवसांपूर्वी मला डोक्यावर घेऊन फिरत होता. आता त्यांच्या वागण्यामुळे मला खूप रडू आले. मी त्यांच्यापासून लांब गेले आणि भिंतीला टेकून उभे राहिले. माझ्या डोळ्यांतून झऱ्यासारखे अश्रू वाहत होते. माझ्या मनात सतत विचार येत होता की मी माझ्या आईवडिलांकडे परत जाऊ. माझे वय फक्त सोळा होते. मला अजून लग्नाच्या आयुष्याचा जास्त अनुभव नव्हता. मी अजून माझ्या आईवडिलांना सोडून कुठेही जाऊ इच्छित नव्हते. पण माझा नवरा मला एका अनोळखी शहरात घेऊन जाणार होता जिथे मी कोणालाच ओळखत नव्हते. म्हणूनच माझे मन रडत होते. त्यांनी आधी स्वतःचे सामान बांधले आणि नंतर माझे सामान बांधायला सुरुवात केली. मी रडता रडता जमिनीवर बसले होते. माझ्या मनात सतत येत होते की मी त्यांना सांगावं, तुम्ही एकटेच जा, मला इथेच राहू द्या. पण मी अगदीच असहाय्य होते. त्यांच्या बोलण्यावरून मला कळून चुकले होते की ते मला कुठल्याही परिस्थितीत एकटी सोडणार नाहीत आणि माझ्या बोलण्याला काही महत्त्व देणार नाहीत. थोड्याच वेळाने त्यांनी सामान बांधून माझ्या दिशेने पावलं उचलली आणि कठोर स्वरात म्हणाले, दहा मिनिटात तयार हो आणि बघ तुला आणखी काही सामान हवं आहे का? माझ्याकडे फार वेळ नाही, मला लगेच निघावं लागेल. मी तुझ्या आईवडिलांना भेटून येतो, असं म्हणून ते खाली गेले. मी मात्र विचारात गुंग होऊन राहिले की अचानक त्यांना काय झाले? त्यांचा स्वभाव इतका बदलला का? त्यांनी माझं रडणं आणि बोलणं आधी कधीच दुर्लक्षित केलं नव्हतं, पण आज ते इतके कठोर का झाले होते? मी डोळे पुसले, खोल श्वास घेतला, स्वतःला सावरले आणि सामान पाहायला लागले. ठीक दहा मिनिटांनी मला त्यांच्या हाकांचा खाली आवाज ऐकू आला. मी लगेच सामान उचलले आणि बाहेर आले. नंतर आम्ही दुसऱ्या शहराकडे निघालो. मी गाडीत फ्रंट सीटवर बसले होते, पण माझ्या डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते. अचानक त्यांनी मला पाण्याची बाटली पुढे केली आणि कठोर स्वरात म्हणाले, पाणी पी आणि खोल श्वास घे. जर आता तुझ्या डोळ्यांतून एकही अश्रू निघाला तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही. त्यांचा कठोर स्वर ऐकून मी आतून थरथर कापले. मला आश्चर्य वाटत होते की त्यांना नेमकं झालं तरी काय आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांनी मला ज्या प्रेमाने वागवलं ते आज कुठे हरवले? मी पटकन पाण्याची बाटली घेतली आणि थरथरत्या हातांनी पाणी गिळू लागले. थोड्या वेळाने माझी तब्येत थोडी सुधारली तेव्हा मी डोळे मिटून शांत बसले.
सतत रडल्यामुळे माझ्या डोक्यात खूप जोराचे दुखत होते. एक लांब प्रवास केल्यानंतर आम्ही दुसऱ्या शहरात पोहोचलो. मी डोळे उघडले तर सगळं बदललेलं वाटत होते. अनोळखी रस्ते, अनोळखी लोक. एकच चेहरा ओळखीचा होता आणि तो म्हणजे माझ्या नवऱ्याचा. ते खूप एकाग्रतेने गाडी चालवत होते. मी सरळ होऊन बसले. काही बोलायच्या आधीच त्यांनी म्हणाले, जेवण ठेवलं आहे, जेवून घे, तुला भूक लागली असेल. खरं तर मी हेच सांगणार होते. सतत रडल्यामुळे मी काहीच खाल्लं नव्हतं. माझ्या सासूबाईंनी सक्तीने सांगितले होते की तू काहीतरी खा, पण त्यावेळी मला शुद्ध नव्हती. मी शांतपणे जेवायला सुरुवात केली. अचानक मला माझ्या नवऱ्याची आठवण आली आणि मी पटकन एक घास त्यांच्या दिशेने पुढे केला. ते जे काही होते त्यांनी मला खूप प्रेम दिले होते आणि मलाही त्यांच्यावर खूप प्रेम होते. नुकतीच किशोर वयात होती आणि अशा वयात लग्न होणं मुलीसाठी खूप मोठी गोष्ट असते. वेळ भराभर जात होता. थोड्या अंतरावर माझ्या नवऱ्याने गाडी एका इमारतीजवळ थांबवली. त्यांनी मला गाडीतून उतरायचा इशारा केला आणि स्वतःही बाहेर आले. मला समजत नव्हते की ते माझ्याशी इतके कठोर वागत का आहेत. आतापर्यंत त्यांनी माझ्याशी काहीही बोलले नव्हते. रस्ताभर ते मला दिलासा देऊ शकले असते की तिथे तू कोणाशी तरी मैत्री करशील, कोणाच्या तरी सहवासात जाऊ शकशील, पण असं काहीच झालं नव्हतं. त्यांनी सामान बाहेर काढलं आणि माझं मनगट पकडून वर जायला सुरुवात केली. मी त्यांच्याकडे पाहत विचारलं, आपण इथे एकटे राहणार आहोत? मी अजून काही विचारणार त्याआधीच ते म्हणाले, स्वाती शांत हो, मला तुझा आवाज ऐकायचा नाही. मी आधीच खूप त्रासलेलो आहे, मला अजून त्रास देऊ नकोस. आपल्या घरात तिसरा कोण असणार? त्यांनी अचानक थांबून मला झापल्यामुळे मी घाबरले होते, त्यामुळे गप्प बसले. माझा नवरा मला घेऊन तिसऱ्या मजल्यावर आला. आमचा फ्लॅट खूपच सुंदर होता. मी फ्लॅटमध्ये प्रवेश केल्यानंतर माझे डोळे चमकले. तीन खोल्यांचा तो फ्लॅट खूप छान सजवलेला होता. असं वाटत होते की इथे आधीही कोणीतरी राहिलं असावं. मी माझ्या नवऱ्याकडे पाहत विचारले, इथे आधी कोणी राहायचं का? इतका सुंदर फ्लॅट हा आपलाच आहे का? मी आता स्वतःला बदलून घेतले होते, कारण मला समजले होते की माझा नवरा मला रडताना अजिबात सहन करू शकत नव्हता. ते मला दुर्लक्षित करत समोरच्या खोलीकडे गेले आणि म्हणाले, ही आपली खोली आहे आणि हे एखाद्या पाहुण्यांसाठी ठेवली आहे. बाकी तू आपलं सामान बघून घे. ही किचन आहे आणि इथे तुला गरजेच्या सगळ्या गोष्टी सापडतील. मी आराम करायला जातोय, तोपर्यंत रात्रीसाठी जेवण तयार कर. हे बोलून ते खोलीत निघून गेले. मी रागाने त्यांच्या पाठीकडे बघितले आणि मनात म्हणाले, मी सुद्धा प्रवास करून आले. माझा विचारही त्यांनी केला नाही. सासरच्या घरी तर ते नेहमी मला म्हणायचे, आत्ताच लग्न झाले आहे, तू नवी नवरी आहेस, चल आराम कर, तुला कोणतंही काम करण्याची गरज नाही. पण इथे आल्या आल्या त्यांनी मला कामाला लावलं. लग्नाच्या आधीच माझ्या आईने मला सगळी कामं शिकवली होती, कपडे धुण्यापासून ते स्वयंपाक करण्यापर्यंत. त्यामुळे मला काम करण्याची भीती नव्हती. मी पटकन स्वयंपाकघरात गेले आणि माझा दुपट्टा कमरेला बांधून वेगाने स्वयंपाक करू लागली. मी झटपट डाळ भात तयार केले.
आणि लाउंजमध्ये जाऊन बसले. लाउंजमध्ये टी व्ही होता, जो पाहून मला खूप आनंद झाला. सासरी टी व्ही होता पण काही निर्बंध होते, त्यामुळे मी ना मालिका पाहू शकायचे ना चित्रपट. मी मनाशीच स्वतःला समजावलं, हरकत नाही, इथे जर कोणी नसेल तर मी टी व्ही पाहून वेळ घालवेन. मी टी व्ही सुरू करणार होते तोच माझा नवरा खोलीतून बाहेर आला आणि घाईघाईत म्हणाला, मी बाहेर जातोय, एक महत्त्वाचं काम आलं आहे, तू घराचं दार आतून नीट बंद करून घे. हे बोलून ते थांबले नाहीत. मी त्यांना सांगू इच्छित होते की मी जेवण तयार केले आहे, चला आपण एकत्र जेवूया, पण ते थांबलेच नाहीत आणि थांबणारही नव्हते. मी पटकन उठून घराचं दार बंद केले आणि आता खोली पाहायला लागले. सर्वात आधी मी माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या बेडरूमकडे गेले. ती खोलीही खूपच सुंदर होती. त्यानंतर मी पाहुण्यांची खोली पाहिली, तीही खूप छान होती. असं करता करता वेळ हळूहळू पुढे सरकत होता. दरम्यान माझ्या सासूंचा फोन आला होता. मी त्यांना सांगितलं की आम्ही दोघंही सुखरूप पोहोचलो आहोत. मी मम्मीलाही फोन केला होता, पण त्यांच्याकडून काही उत्तर आले नाही. एका क्षणासाठी मी घाबरले होते की अचानक त्यांना काही झालं असेल, कारण मम्मी तर नेहमीच माझा फोन लगेच उचलत असत. नंतर मी घर पाहू लागले. खिडकीजवळ आले तर पाहिलं की बाहेर खूप वस्ती होती. मला पुन्हा एकदा दिलासा मिळाला की इथे राहताना मला कशाचाही भय वाटण्याची गरज नाही. जर पती घरी नसतील तर मी बाहेरही जाऊ शकते. मी हे सगळं विचार करत असतानाच अचानक घराच्या दरवाजावर टकटक झाली. एका क्षणासाठी माझं हृदय जोरजोराने धडधडू लागलं, कारण नवऱ्याकडे घराच्या चाव्या होत्या. मग दरवाजावर कोण आलं असेल? मी लगेच दरवाजाजवळ गेले आणि विचारलं, कोण आहे? तेव्हा एक आवाज आला, मॅडम दरवाजा उघडा, मला सरांनी पाठवलं आहे. एका क्षणासाठी माझं हृदय जोराने धडधडू लागलं होतं. मी अनेक घटना ऐकल्या होत्या जिथे नवऱ्याचं नाव घेऊन एखादा पुरुष घरात शिरतो आणि महिलेचा अपमान केला जातो. मी असं काहीही घडायला इच्छित नव्हते. मी लगेचच उत्तर दिलं, जेव्हा माझे पती घरी येतील तेव्हा मी दरवाजा उघडेन, तोपर्यंत तुम्ही इथून निघून जा. हे बोलून मी पलटून लाउंजमध्ये जाऊन बसले. माझ्या कपाळावर गारगार घाम यायला लागला. मी मनापासून माझ्या नवऱ्याला आठवू लागले. डोळ्यांतून पाणी झरत होते. थोड्याच वेळापूर्वी मी जी हसत बाहेर पाहत होते, आता मला खूपच घाबरायला लागलं. तेवढ्यात अचानक माझ्या नवऱ्याचा फोन वाजू लागला. मी ताबडतोब फोन उचलला. मी अजून रडवेल्या सुरात त्यांना काही सांगणार होते, त्याआधीच ते म्हणाले, स्वाती दरवाजा उघड, तो सामान देण्यासाठी आलेला आहे, तू ते घेऊन टाक आणि घाबरायची काहीही गरज नाही. कोणताही अनोळखी माणूस तुझ्या जवळ येऊ शकत नाही, कारण सगळ्यांना माहीत आहे की तू कोणाची बायको आहेस. त्यांनी ही गोष्ट खूप शांत स्वभावाने सांगितली. मी ताबडतोब थोडी शांत झाले आणि हो म्हणत फोन ठेवला. मी दरवाजाजवळ गेले तर पुन्हा तोच अनोळखी आवाज आला. मी म्हटलं होतं, मॅडम तुम्ही दरवाजा उघडा, तुम्ही माझं काहीच ऐकत नव्हते, मी तुमच्याकडे काय करायला येणार आहे? मी दरवाजा उघडला तर समोर पोलिसांच्या वर्दीमध्ये एक माणूस उभा होता. त्याने माझ्याकडे राशनचं सामान पुढे करत सांगितलं, साहेबांनी सांगितलं आहे की दरवाजा व्यवस्थित बंद ठेवायचा आहे आणि कोणत्याही अनोळखी माणसासाठी दरवाजा उघडायचा नाही, बाकी तुम्ही तुमचं लक्ष ठेवा. हे बोलून तो माणूस थांबला नाही, सामान देऊन निघून गेला. मी ताबडतोब सामान पाहिलं तर त्यात घराचे राशन होते. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि चुपचाप जाऊन सोफ्यावर बसले. वेळ हळूहळू पुढे जात होता. रात्रीचे दहा वाजले होते.
पण माझ्या नवऱ्याचा पत्ता नव्हता. आता मला खूपच अस्वस्थ वाटायला लागलं. अनोळखी वातावरण, अनोळखी घर, अनोळखी शहर आणि या सगळ्यामध्ये रात्री दहा वाजेपर्यंत नवऱ्याचे घरी न येणे मला खूपच विचित्र वाटलं. एका क्षणासाठी वाटले की दरवाजा उघडून बाहेर डोकावून पाहावं, पण मी घाबरले होते की जर काही वाईट घडले तर. त्यामुळे मी दरवाजा उघडला नाही. माझं वय फक्त सोळा वर्ष होतं. मला काहीच कळत नव्हतं. घाबरून माझा जीवच जात होता. मी डोळे बंद करून देवाचे नाव घेत होते आणि सतत नवऱ्याला आठवत होते. मी त्यांना कित्येक वेळा कॉल केला, पण त्यांच्या बाजूने काहीही संपर्क होत नव्हता. त्यामुळे मला अजूनच जास्त अस्वस्थ वाटायला लागलं. वेळ वेगाने पुढे जात होता. रात्रीचे अकरा वाजले होते, पण माझे पती अजून घरी आले नव्हते. आता मला रडायला यायला लागलं. ह्याच कारणामुळे मला अनोळखी शहरात माझ्या नवऱ्यासोबत एकटीने यायचे नव्हते. मला माहीत होते की त्यांची पोलिसात नोकरी आहे, त्यामुळे रात्री उशिराच यावं लागणार. ह्याच कारणामुळे मी एकटी असताना खूपच अस्वस्थ वाटत होतं. सासरेसुद्धा माझे पती उशिराच यायचे, पण मी माझ्या सासूंच्या खोलीत जाऊन बसायचे. त्या मला खूप प्रेमाने जवळ घेऊन ठेवायच्या. पण आता इथे ना माझ्या सासू होत्या, ना सासरे आणि ना माझे आईवडील. ह्यामुळेच मी खूपच निराश झाले होते. थोडा वेळ गेला असता दरवाजावर टकटक झाली. मी पलटून पाहिलं तर माझे पती घरात येत होते. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता आणि हातात घराची चावी होती. मी ताबडतोब माझ्या जागेवरून उठले आणि रडत रडत त्यांच्याजवळ जाऊन त्यांना मिठी मारली. माझ्या हिचक्याच सुरू झाल्या होत्या, पण ते खूपच कठोर मुद्रेत उभे होते. मी बऱ्याच वेळ रडत राहिले. अचानक त्यांनी मला स्वतःपासून दूर केलं आणि माझ्याकडे पाहत म्हणाले, लहान मुलगी आहेस का तू, जे इतकं रडतेस? सकाळपासून तू रडगाणं लावलं आहेस. मी तुला काही मारलंय का जो इतके अश्रू गाळतेस? काही कळतंय का तुला स्वाती? माणूस थकून हारून घरी येतो, पण तुझ्या नाटकांना काही अंतच नाही. आईने माझं लग्न कोणत्या मुलीशी केलं आहे देव जाणो. ते हे बोलून खोलीत निघून गेले आणि मी तिथेच मूर्तीसारखी उभी राहिले. आजपर्यंत माझ्या नवऱ्याने माझ्याशी अशी वागणूक कधीच केली नव्हती. हो, त्यांचा स्वभाव कडक होता, पण आज जे झालं ते माझ्यासाठी सहन करायला खूप कठीण होतं. मी जमिनीवर बसले आणि ढसाढसा रडायला लागले. मला असा नवरा माहीतच नव्हता जो आता माझ्यासमोर होता. ते तर खूप केअरिंग व्यक्ती होते, पण अचानक त्यांचा स्वभाव इतका बदलणे मला खूप वेदना देत होते. थोड्या वेळाने ते खोलीतून बाहेर आले. मी अजूनही जमिनीवर बसून शून्यात एखाद्या अदृश्य बिंदूकडे बघत होते. त्यांनी मला पाहिले आणि म्हणाले, आता असंच बसून दुःख करायचं आहे का, की मला जेवणही द्यायचं आहे? तुला माहिती आहे माझी नोकरी कशी आहे, मग इतक्या कॉल्स, मेसेजेस आणि इतकं रडणं कशासाठी? ते हे बोलून डायनिंग टेबलवर बसले. मी एक दीर्घ श्वास घेतला, माझे अश्रू पुसले आणि शांतपणे त्यांच्यासमोर जेवण ठेवले. मला आता फक्त विश्रांती हवी होती, कारण माझे मन अजिबात नव्हते की मी जेवण करावं. मी खोलीत जायला निघाले होते, पण त्याआधीच त्यांनी माझा हात धरला आणि मला खुर्चीवर बसवत म्हणाले, मला माहीत आहे तू काही खाल्ले नसेल, म्हणून चुपचाप जेवून घे आणि पुढे असे रडणं, मला कॉल करणं किंवा मेसेजेस पाठवण्याची गरज नाही. तुला माहीत आहे माझी नोकरी कशी आहे, त्यामुळे माझ्यावर दया कर आणि मला माझं काम करू दे.
तुझ्या सारख्या वारंवार कॉल करण्याने माणसाला चांगलं वाटत नाही, ते म्हणाले. मी शांत झाले. त्यांनी काहीच उत्तर दिले नाही, कारण त्यांचा स्वभाव मला खूप त्रासदायक वाटत होता. मी एक घाससुद्धा खाल्ला नाही, जरी ते मला सारखं आग्रह करत होते की मी जेवण करावं, पण आता मला त्यांच्याकडे बघायचंही नव्हतं. ते जेवण आटोपून उठले आणि मी देखील माझ्या जागेवरून उठून खोलीत जाऊन झोपून राहिले. काही वेळच गेला होता की ते अचानक खोलीत आले. त्यांचा स्वभाव पुन्हा एकदा विचित्र वाटत होता. ते माझ्याकडे बघत म्हणाले, माझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे मला बाहेर जावं लागेल. घराचा दरवाजा आतून व्यवस्थित बंद करून घे आणि आराम कर. घाबरण्याचे काही कारण नाही. इथं सभोवताली खूप चांगले लोक आहेत. काही झालं तर तुझी सुरक्षा व्यवस्थित पाहिली जाईल. तुला कळालेलं नसलं तरी मी काही माणसं तुझ्या रक्षणासाठी तैनात केली आहेत. त्यांच्या बोलण्याने मी शांत झाले, पण माझ्या मनात खूप रडण्याची इच्छा होत होती. रात्रीचे बारा वाजले होते. यावेळी त्यांच्या घराबाहेर जाणे मला खूप भीतीदायक वाटत होते. मी शांतपणे उठले, घराचा दरवाजा बंद केला, पण माझे शरीर थरथरत होते. त्यावेळी मी खूप रागावले होते, त्यामुळे ना त्यांना थांबवू शकले ना काही बोलू शकले. पण आता त्यांचं जाणं मला खूप त्रासदायक वाटत होतं. मी खोलीत येऊन बसले आणि माझं डोकं हातात घेतलं. माझ्या मनात आले की मी माझ्या सासूंना कॉल करून त्यांचा मुलगा कसा वागत आहे ते सगळं सांगून टाकावं. पण मग मी विचार केला की सासूने त्यांना खूप काही बोलल्या तर त्याचा रागही ते माझ्यावरच काढतील. त्यामुळे मी शांत राहणं पसंत केलं. काही वेळाने मी झोपून गेले. सकाळी मला खोलीत कोणीतरी येत असल्याचं जाणवलं. मी डोळे उघडले तर माझे पती खोलीत येत होते. त्यांना बघून मी आश्चर्याने विचारलं, तुम्ही आत्ता येताय? पण त्यांनी मला दुर्लक्ष करून सरळ वॉशरूमकडे पाऊल टाकली. त्यांचा बदललेला स्वभाव मला बोचत होता. लग्नाच्या पहिल्या महिन्यातच त्याचं असं वागणं बघून माझ्या मनात आले की सगळं सोडून मी परत माझ्या आईवडिलांच्या घरी जावं. पण मी गप्प बसण्यातच शहाणपण समजलं. विदाईच्या वेळी माझ्या वडिलांनी मला मिठी मारून एक गोष्ट सांगितली होती, जी आजही माझ्या कानात घुमत होती. त्यांनी सांगितलं होतं, खरं आहे की आम्ही तुझं लग्न लहान वयात केले आहे, पण आम्हाला तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. मला खात्री आहे की माझी मुलगी आपलं घर उभं करेल, कारण चांगल्या मुली आपलं घर बसवतात, रुसून माहेरी येत नाहीत. तुझ्यासाठी आमच्या घराचे दरवाजे नेहमीच खुले आहेत, पण नेहमी प्रयत्न कर की आनंदाने येशील, रागाने नाही. याच कारणामुळे मी शांत राहिले. वेळ हळूहळू पुढे सरकत होता. आता त्यांचा नेहमीचाच दिनक्रम झाला होता. सकाळी लवकर घर सोडायचं आणि रात्री उशिरा परत यायचं. मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तरी ते मला झिडकारून टाकायचे. त्यांचं म्हणणं होतं की त्यांचा कामाचा खूप ताण आहे आणि ते उगाचच गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत. कधीकधी मी त्यांच्याजवळ जाण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करायचे, पण त्यांचे पूर्ण लक्ष कामावरच असायचे. मी फक्त सोळा वर्षांची होते. मला अजूनही काळजी आणि आधाराची गरज होती. मला एका साथीदाराची गरज होती. ना माझे आईवडील होते, ना सासू सासरे, ना कोणी जवळचा मित्र किंवा नातेवाईक. म्हणूनच मी माझ्या पतीमध्येच माझं सर्व काही शोधत होते. पण त्यांना माझी किंचितही पर्वा नव्हती. त्यांना फक्त स्वतःचीच काळजी होती. हेच ते कारण होते की मी आता त्यांच्याशी बोलणं बंद केले होते. मी किती काळ त्यांच्या मागे मागे फिरत राहणार होते? मीही एक माणूस होते. माझ्या छातीतही एक हृदय होतं. मला खूप वाईट वाटायचं जेव्हा ते मला झिडकारायचे किंवा प्रत्येक गोष्टीवर अपमान करायचे. म्हणून मी आता शांत राहणं पसंत केले होते.
लग्नाच्या पहिल्या रात्री त्यांनी मला मोदीखाई म्हणून एक मोबाईल फोन गिफ्ट केला होता आणि माझ्यासाठी तोच एकमेव आधार होता, ज्याद्वारे मी माझे आई-वडील, सासू सासरे किंवा इतर नातेवाईकांशी बोलत असे. आज सकाळीच माझे पती घरातून गेले होते. मी घराचे काम आटोपून लिव्हिंग रूममध्ये बसून माझा मोबाईल वापरत होते. तेव्हाच अचानक मला एक फ्रेंड रिक्वेस्ट आली. मी नावावर लक्ष दिलं तर ते नाव ओळखीचे वाटले. मी लगेचच नोटिफिकेशन उघडले आणि नीट पाहिले तर ती फ्रेंड रिक्वेस्ट माझ्यासोबत शिकणाऱ्या एका मुलाची होती, ज्याचे नाव राज होते. क्लासमध्ये तो सगळ्यात हुशार विद्यार्थी होता. सगळ्यांची त्याच्याशी मैत्री होती. माझीही त्याच्याशी हाय हॅलो होती. म्हणूनच मी त्याची फ्रेंड रिक्वेस्ट ताबडतोब स्वीकारली. त्याचा पहिला मेसेज होता, अगं कुठे आहेस? तुझं काहीच ऐकू येत नाही. सगळे कुठे गेलेत? सगळ्यांनी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले आहे, फक्त तू गायब आहेस. काय चाललंय? लग्न झालंय ना? कसं चाललंय सगळं? त्याचा इतका मोठा मेसेज पाहून माझ्या ओठांवर हसू आले आणि मी त्वरित उत्तर दिले, हो मी अगदी ठीक आहे. राज, तू कसा आहेस आणि बाकी सगळे कसे आहेत? लग्न झाल्यानंतरचे आयुष्यही फक्त चालले आहे. तुम्ही सगळे ठीक आहात ना? माझ्या अंदाजात एक वेगळीच ताजगी होती. असं वाटत होतं की मी माझ्या लहानपणाच्या दिवसांमध्ये परत गेले आहे. एखाद्या मित्राशी बोलायला मिळालं तर माणूस सगळा तणाव विसरतो आणि त्यावेळी माझ्यासोबतही असंच काहीसं झालं होतं. मी माझ्या सगळ्या त्या दुःखांना विसरले होते जी मला सतावत होती. तो माझ्याशी बोलत होता. तो मला आमच्या शिक्षकांबद्दल सांगत होता आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं आयुष्य कसं चाललंय हे सांगत होता. माझ्या मनात अचानकच इच्छा झाली की काश माझे लग्न झाले नसते आणि मी सुद्धा अजून कॉलेजमध्ये शिकत असते. पण आता हे फक्त एक काश राहिलं होतं. त्याने मला सांगितले की तो एका खूप चांगल्या कंपनीत काम करत आहे आणि स्वतःच्या शिक्षणाचा खर्चही स्वतःच उचलतो आहे. हे तर सगळ्यांनाच माहीत होतं की राज खूप समंजस आणि सुसंस्कृत मुलगा होता. आम्ही दोघं अजून गप्पा मारत होतो तेवढ्यात माझ्या घराच्या दरवाजाची बेल वाजली. मी त्याला बाय सांगितलं आणि त्वरित दरवाजा उघडण्यासाठी आले. समोर माझे पती उभे होते. ते माझ्याकडे बघत म्हणाले, काय करत होतीस तू? आणि मी अचानक गडबडून गेले की हे अचानक कुठून आले आणि असा प्रश्न का विचारत आहेत. मी त्यांच्याकडे बघत हलक्या आवाजात म्हणाले, मोबाईल पाहत होते. ते म्हणाले, वर आत जा. मी बाजूला सरले आणि ते घरात आले. त्यांनी घरभर तिरक्या नजरेने पाहिले आणि मग खोलीत जाऊन बसले. त्यांचा अंदाज खूपच संशयाने भरलेला होता. कळत नव्हतं त्यांना अचानक काय झालं. शहरात आल्यापासून ते असंच करत होते. घरी आले की संशयाने भरलेले प्रश्न विचारायचे. मग घरभर असं बघायचं की या घरात काय चाललंय आणि मग आराम करण्यासाठी खोलीत निघून जायचं. मी माझं डोकं हलवलं. अजून मी दुपारचे जेवणही बनवले नव्हते, म्हणून मी शांतपणे स्वयंपाकघरात जाऊन त्यांच्यासाठी जेवण तयार करू लागले, कारण मला माहीत होतं की थोड्या वेळाने त्यांना भूक लागणार आहे. मी कुकर चढवते त्याआधीच ते खोलीतून बाहेर आले. काही फाईल्स हातात घेतल्या आणि बाहेर निघून गेले आणि मला दरवाजा बंद करण्यास सांगून गेले. कळत नव्हतं माझं लग्न कशा माणसाशी लावून दिले गेले होते. त्यांच्या मते फक्त त्यांचं कामच महत्त्वाचं होतं, माझी काहीच किंमत नव्हती. हीच ती कारणं होती की मी स्वतःला खूप एकटी वाटू लागले होते.
मी थोडंसं विचार करून पुन्हा राजला मेसेज केला आणि त्याच्याकडून त्याचा नंबर घेतला. मला त्याच्याशी कॉलवर बोलायचे होते. मेसेजवर इतक्या गोष्टी बोलणं शक्य नव्हतं. जसं त्याने नंबर दिला तसं मी लगेचच त्याला कॉल लावला आणि पहिल्याच बेलवर त्याने माझा कॉल रिसीव्ह केला. तो ताबडतोब आनंदाने म्हणाला, तुझा आवाज ऐकूनही खूप काळ झाला आहे यार. आम्ही सगळे तुला खूप मिस करतो. काल मी सहज फेसबुक चाळत होतो तेव्हा तुझं प्रोफाईल दिसलं. मग मी विचार केला की तुला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो. काय माहीत तू ऑन असशील. पण बघ, कदाचित माझं नशीब चांगलं होतं म्हणूनच एवढ्या सुंदर मुलीशी माझं बोलणं झालं. त्याचे हे बोलणं ऐकून माझ्या चेहऱ्यावर हसू आले होते आणि मी स्वयंपाकघरात उभं राहून त्याच्याशी गप्पा मारायला लागले. मला राजच्या कुटुंबाबद्दलही माहिती होती. त्याची आईही मला ओळखत होती. एक दोन वेळा माझी त्यांच्याशी भेट झाली होती. मी त्याच्याशी त्याच्या कुटुंबाबद्दल विचारू लागले तर तोही माझ्या कुटुंबाबद्दल विचारू लागला. अचानक तो म्हणाला, तू कुठे आहेस? तुझ्या घरी तुझी एक मैत्रीण भारती गेली होती, पण तिला तू भेटली नाहीस. ती सांगत होती की तू कुठल्या तरी दुसऱ्या शहरात राहायला गेलीस. मी त्वरितच त्याला माझ्या आयुष्यात घडलेलं सगळं सांगायला सुरुवात केली. हो, मी दुसऱ्या शहरात आले आहे, पण आता खूप एकटी पडले आहे. पती फक्त त्यांच्या कामातच व्यस्त असतात. त्यांना माझ्यासाठी वेळच नाही. मी खूपच उदास होऊन बोलले. तेवढ्यात तो म्हणाला, अरे काही हरकत नाही, त्यांना कदाचित त्यांच्या कामाचा ताण असेल. बाकी मी आहे ना तुझ्यासाठी. आता आपण दोघं रोज गप्पा मारू. माझी मैत्रीण होशील का तू? मी हसून लगेचच म्हणाले, मी आधीपासूनच तुझी मैत्रीण होते, फक्त आपण कधी अशा प्रकारे एकमेकांशी बोललो नाही, कारण तिथे सगळे असायचे. पण आता तुझ्याशी बोलते तर खूप छान वाटतंय. मला माहिती होतं की मी हे सगळं चुकीचं करत होते. मी लग्न झालेली होते. माझ्या आयुष्यात आधीच दुसरं कोणीतरी होतं. एका विवाहित महिलेला हे शोभत नाही की ती कोणत्या परक्या पुरुषाशी मैत्री करेल. पण माझ्याकडे बोलायला कोणीच नव्हतं. मी एक माणूस होते आणि माणसाच्या मनाला कोणाशी तरी बोलायला असतं, त्याच्या मनातल्या भावना सांगायच्या असतात. पण मी किती काळ गप्प बसले असते. याच कारणामुळे मी माझ्या मित्राच्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर देत होते. आम्ही खूप वेळ एकमेकांशी बोलत होतो. आज मला राजशी बोलून खूप आनंद झाला होता. असं वाटत होते की मी पुन्हा जिवंत झाले आहे. इथे येण्यापासून तर मला माझं जीवन पूर्णपणे संपलेलं वाटू लागलं होतं. फक्त सतत मोबाईलवर बघत राहणं, घराचे कामं करणं आणि मग टी व्ही पाहणं हेच माझ्या आयुष्याचे हिस्सा बनले होते. याशिवाय माझ्याकडे काहीच नव्हते. कोणताही माणूस असा नव्हता ज्याच्याशी मी बोलू शकत होते. अनेक वेळा मी माझ्या पतीला हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की मी शेजारी राहणाऱ्या महिलांशी बोलून त्यांच्याशी मैत्री करावी, पण माझ्या पतीने तगडी मनाई केली होती की दरवाजाजवळही तू जायचं नाही. हे एक अनोळखी शहर आहे, कोणाशी काही बोलायचं नाही, घरातच राहा. तुला इतका मोठा फ्लॅट दिला आहे, त्यात फिर, खा पी, ऐश कर, बाहेर जाण्याची काय आवश्यकता आहे? मला तर त्यांना पाहून आश्चर्यच वाटत होते. ते बाहेर जात होते, त्यांच्या कामात व्यस्त असत, मित्रांशी बोलत होते, पण माझ्याकडे काहीच नव्हतं. फक्त एक मोबाईल होता ज्याच्या साहाय्याने मी मम्मी पप्पांशी बोलता येत होते आणि मी किती वेळ त्यांच्याशी बोलत राहिले असते. त्यांचेही खूप मुद्दे होते, त्यांचेही घर होते. आता तर असं होऊ लागले होते की पती घराबाहेर जाताच मी रोज माझ्या मित्र राजशी बोलत असायचे. माझ्या मनाच्या गोष्टी त्याला सांगत असे. त्याला सांगत असे की मी किती त्रासात आहे. मी अनेक वेळा माझ्या पतीला सांगितले होते की तो मला बाहेर फिरायला घेऊन जावं, पण त्याच्याकडे माझ्यासाठी वेळच नव्हता.
मी त्याच्याशी बोलत होते तोच अचानक तो म्हणाला, तुला एक चांगली गोष्ट सांगू? त्याचा आवाज थोडा वेगळा होता. मी लगेचच म्हणाले, हो नक्की सांग. एक तूच तर आहे जो मला चांगल्या गोष्टी सांगून आनंद देतो आणि दुसरे माझे पती आहेत ज्यांच्याकडे फक्त राग आहे, त्याशिवाय काही नाही. माझं ऐकून तो जोरात हसला आणि त्याने जी गोष्ट सांगितली ती ऐकून मी काही वेळासाठी गप्प बसले. तो म्हणाला, मी कामाच्या कारणामुळे तुमच्या शहरात आलो आहे. तुला आवडत असेल तर मी तुझ्या घरी येऊ शकतो. आपल्याला दोघांना मिळून गप्पा मारता येतील. त्याचे ऐकून मी एका क्षणासाठी गप्प बसले. लगेच मला माझ्या पतीचा विचार आला. जर त्यांना हे कळालं की मी एका मुलाशी बोलत आहे आणि त्याला घरात आमंत्रित केले आहे तर ते खूप रागावतील. पण नंतर मी विचार केला की ते तर रात्री उशिरा घरी येत असतात आणि आता तर फक्त दहा वाजले होते. मी लगेचच उत्तर दिले, हो ठीक आहे, तू येऊ शकतो, मी तुला लोकेशन पाठवते. हे सांगून मी त्वरित त्यांना लोकेशन पाठवलं आणि लगेचच मी आपले कपडे वगैरे बदलले. त्याच्यासाठी काही गोष्टी तयार केल्या होत्या जेणेकरून त्याच्या येण्यावर मला कशाचाही त्रास होणार नाही. घरही नीटनेटके केले होते. आता फक्त राजच्या येण्याची वाट पाहत होते. मनात एक भीती होती की जर पती आले आणि त्यांना काही कळाले तर माझ्यासाठी मोठं संकट उभं राहील. पण मला माहीत होते की ते येणार नाहीत आणि हीच माझी प्रार्थना होती. सुमारे एक तासानंतर दरवाजावर बेल वाजली. माझं हृदय जोराने धडकू लागलं. म्हणजे राज आला होता. एक विचित्र अशी बैचैनी शरीरात संचारत होती. डोकं सांगत होतं की मी त्याला दरवाजापर्यंत जाऊन परत पाठवावं, पण हृदय सांगत होतं की आता तो दरवाजापर्यंत आला आहे तर त्याला परत पाठवणं चांगलं नाही. मी त्वरित दरवाजा उघडला. समोर माझ्या वयाचा एक मुलगा उभा होता. चेहऱ्यावर हसू असलेल्या राजचे व्यक्तिमत्व खूपच सुंदर होते. मुली त्याच्यावर फिदा होतात हे नक्कीच. तो घरात घुसला आणि लगेचच मला त्याच्या गळ्यात घट्ट आवळून घेतलं. काही क्षणांसाठी मला एक अजीबसा अनुभव झाला, पण मी त्याला आनंदाने स्वीकारून घरात घेतलं. तो मला पाहून म्हणाला, तू किती बदलली आहेस, असं वाटतं की तू आता हूर बनली आहेस. लग्नाचा निखार तुझ्यावरूनच दिसतोय. तो हसतच म्हणाला आणि मी त्याला सोफ्यावर बसवून किचनमध्ये गेली. लवकरच मी त्याच्यासाठी पाणी आणि कोल्ड्रिंक तयार केले. जसं मी त्याच्याकडे कोल्ड्रिंक घेऊन गेले त्याने माझा हात धरला आणि मला सोफ्यावर बसवताना म्हणाला, मला काहीही खायचं नाही आणि काहीही प्यायचं नाही, फक्त तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. तुझ्या गोष्टी ऐकून यार खूप मन दुखतं. तू किती कठीण जीवन जगत आहेस. माणसाच्या साथीदाराने जर त्याच्यावर लक्ष नाही दिलं तर खूप वेदना होतात. मी तुझं दुःख खूप चांगल्या प्रकारे समजू शकतो. तो माझ्याजवळ गेला होता आणि मी पूर्णपणे एक विचित्र स्थितीत अडकले होते. माझं हृदय अचानक दुःखाने भरून गेलं. डोळ्यात पाणी आलं. मनाने ठरवलं की त्याच्या छातीवर डोकं ठेवून रडू, पण मी स्वतःला सांभाळले आणि त्याच्याकडे पाहून म्हणाले, हो असंच जीवन आहे. काही गोष्टी मिळाल्यावरही आराम नाही मिळत आणि काही गोष्टी मिळाल्या नाहीत तरी आराम मिळतो. यालाच तर जीवन म्हणतात. चल तू सांग काय खायचं? आज मी तुला स्वतःच्या हाताने चविष्ट जेवण करून खाऊ घालणार आहे. तुला माहिती आहे मला सगळं बनवायला येतं. मी ताबडतोब माझ्या जागेवरून उभी राहिले होते तेव्हाच अचानक त्याने माझा हात पकडला आणि मला परत माझ्या जागेवर बसवताना म्हणाला, मी तुझ्याशी भेटायला आलो आहे आणि तू माझ्यापासून पळते आहेस. तो एकदम माझ्याजवळ आला होता. एका क्षणासाठी मी श्वास घेणे देखील विसरले होते.
जेव्हा अचानक त्याने मला आपल्या कुंडलात घेतले, तो अजून माझ्या चेहऱ्यावर झुकत होता. त्याआधीच मला काय झालं माहीत नाही की मी जोरात त्याला ढकलले. माझं हृदय इतकं जोरात धडकत होते की मी माझ्या स्थितीला शब्दात सांगू शकत नव्हते. मी विचार न करता राजच्या चेहऱ्यावर एक जोरदार थाप मारली आणि त्याला पाहून बोलले, तुला घरी आमंत्रित करणे याचा अर्थ असा नाही की तू माझ्यासोबत असं वागण्याचा प्रयत्न करशील. मी तुला फक्त मित्र समजले राज. मी लग्न केले आहे. मी अजून काही बोलायच्या आधीच राज माझ्याजवळ आला आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, ठीक आहे, जर मी तुझा मित्र आहे तर तू मला घरी का बोलावलं आहे? जास्त बनण्याची गरज नाही. मी आलो आहे आणि माझं काम पूर्ण करूनच जाईन. त्याचा आवाज बदलला होता. त्याचे डोळे मला बदलत होते असं वाटत होतं. अजून तो माझ्या जवळ आला आणि त्याची मर्यादा ओलांडू नये इतक्यात घराचा दरवाजा उघडला आणि माझा पती घरात प्रवेश केला. मला काहीही समजू न देता त्यांनी राजला माझ्यापासून दूर केलं आणि त्याच्या चेहऱ्यावर दोन थप्पड मारून त्याला हवालदाराकडे दिलं. मी थरथरत होती. माझा श्वास थांबण्याच्या काठावर होता. हे काय झालं होतं? मला काहीच समजत नव्हते की एका क्षणातच परिस्थिती कशी बदलली. माझा पती तर रात्री उशिरा येत होते, ते इतक्या लवकर कसे आले? मी अजून काही बोलायच्या आधीच त्यांनी मला जवळ घेतले आणि आपल्याच गळ्यात लावले आणि मी श्वास घेणं विसरले. आणि त्यानंतर जे काही त्यांनी सांगितलं ते ऐकून मी स्तब्ध होऊन गेले. ते मला पाहून म्हणाले, मी तुझ्याशी यासाठीच वाईट वागणं केलं कारण मला लग्नाच्या चार महिन्यांनी हे कळाले की तुझ्या शाळेत खूप मेल मित्र होते आणि हे मला सहन होणार नाही. मला वाटत होते की तू गुपचूप कोणाशी तरी भेटते, त्यांच्याशी बोलते. याच कारणामुळे मी तुला दुसऱ्या शहरात घेऊन आलो. मी तुला माझ्या वागण्यानुसार योग्य ठेवू शकत नव्हतो. मला माहीत आहे तुला माझ्या अनुपस्थितीमध्ये किती त्रास होत होता, पण मी खूपच बेभान होऊन गेले होतो. जेव्हा माणसाच्या मनात शंकेचे बीज येते तेव्हा तो काहीही करू शकतो. स्वतःला सुधारू शकत नव्हतो. पण जेव्हा मी या घरात कॅमेरा लावला आणि आज तुझ्या गोष्टी ऐकल्या, जेव्हा तू त्याला धक्का दिला तेव्हा मला हे जाणवलं की तू किती एकटी आहेस. तुझ्या प्रत्येक गोष्टी मी ऐकल्या आहेत जे तू त्याच्याशी करत होतीस. माझं हृदय खूप रडत होते, पण मी फक्त एका संधीचा शोध घेत होतो. जेव्हा मला समजेल की तुझ्यासमोर संधी आहे, पण तू ती माझ्यासाठी मिळवून दिली. फक्त मी त्या एका गोष्टीचा शोध घेत होतो जी आज मला मिळाली आहे. असं म्हणत त्यांनी मला आपल्या छातीला लागवून घेतले आणि माझी खूप माफी मागितली. निसंशय मी एक मित्र शोधत होते, पण याचा अर्थ असा काही नव्हता की मी माझ्या पतीला धोका देऊ इच्छित होते. ते माझे सर्व काही होते, माझे पती होते आणि मी त्यांना खूप प्रेम करत होते. नंतर आता माझं आयुष्य खूप चांगलं झाले. माझे पती पुन्हा मला प्रेम करू लागले होते. पण माझ्यासारखी चुकी तुम्ही करू नका, कारण या जगात कोणीही आपला फायदा घेऊ शकते. आशा करते तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.